एक ब्रँड आहे काय mojo pizza म्हणून, त्या पिझ्झाचा आज माझ्या भावानी ऑर्डर केलेली. हे इधर अरे मॅनेजर कोण
हाँ, मैनेजर मैं नहीं हूँ सर.
तो इधर तू है ना
तू तो बोला मैनेजर मैनेजर.
ठीक है सर, नहीं नहीं, मैंने दस दिन हुआ सर.
हा इधर काय यांनी हा स्टोअर मॅनेजर आहे. स्टोअर म्हणजे या एरियामध्ये
नहीं नहीं सर, दस दिन हुआ है मेरा.
समोर ते हा ह्या या म्हणजे ह्या रूमचा पूर्ण मॅनेजर हा आहे.
हाँ.
ह्यांच्या इथून जे पिझ्झा येतात, तर आज त्या लहान बाळाने पिझ्झा खाल्ला, म्हणजे नॉर्मल बाईट, त्याने अक्षरशः दिवसभरात एवढ्या उलट्या केल्या. म्हणून शोधत जे स्विगीवर आणि झोमॅटोवर ज्या ऍड्रेस टाकलेला आहे त्या ऍड्रेसवर हे गेले दोन तास झाले शोधताय की बाबा इथं भेटल तिथं भेटल, या पद्धतीत त्यांना शोधत आलेत. त्याच्यानंतर ह्यांचा स्टोअर भेटला आम्हाला. स्टोअर भेटल्यानंतर भाज्या ज्या तुम्ही बघू शकता, यांचा लोगो आहे ईट क्लब.
वेगळाच लोक आहे.
ईट क्लब म्हणजे काय, खा. आणि हे खायला कसलं देतात पदार्थ,
सडलेले.
हे टॅमॅटो आहेत जे तुमच्या पिझ्झासाठी वापरले जातात.
वो निकाल इधर, ओला इधर.
हे टॅमॅटो, मिरची पण इंग्लिशमध्ये ब्रोकली, वापरलेलं तेल काम गरम गरम असेल. त्याच्यानंतर जे तुम्हाला सॉसेस आणि जे काय भेटलं त्याला पाणी सुटलंय, हे पाणी सुटलेलं आहे.
ऑइल बघा किती आहे.
ह्या हे जर तुम्ही पिझ्झा आणि हे सगळं खाताय ऑनलाईन ऑर्डर करून, हे झाले.
टमाटर.
ह्याच्यानंतर सगळ्यात भारी फंगस
फंगस.
फंगसची भाजी.
पकडलेली भाजी आणि सगळ्यात भारी तुम्हाला आवडणारा पदार्थ म्हणजे चिकन. त्या चिकन मध्ये वास ठेवत नाही, वास एखादा गटारात पडलेलं किंवा सडलेलं मा हे असतं ना, तसा वास येतो. हे यांचे हे सगळे चिकनचे हे अंडी तुमची पाणी सांडतंय अंड्यांमधून, बॉईल अंडी.
बॉईल अंडी.
त्याच्यानंतर याला काय बोलतात ते, आम्ही तुला बोलते सॉसेस.
सॉसेस सॉसेस.
असले सॉसेस काय माहिती नाही, पण हे सॉसेस
चिकन
काय काय माहिती नाही, पण त्याला पण फंगस लागले, फंगस. आज या असे पदार्थ या अंडी आहेत, यांचं जेवण बनवण्याचे पदार्थ आहेत. तुम्ही ऑनलाईन मागवताय पण त्याच्या पाठचं काळं सत्य हे आता तुम्हाला बघायला भेटतंय. यांच्या पूर्ण नवी मुंबईत ब्रांचेस आहेत. हा तर एकच सापडलाय, हे असे किती जण आहेत. गेल्या एक तास याचा मॅनेजर अजून येतो येतोय शॉपला. सध्या तरी मी टाळा लावतोय. यांना जे काही कारवाई करायची असेल त्यासाठी आम्ही एनी टाइम रेडी आहे.
आणि शॉपचं.
बंद करायला घ्या, सब सब बंद करा.